शेती तीन साडेतीन एकर आहे, ते पूर्ण सगळे पाण्याखाली गेलेले, जनावरांची वैरणकाडी सगळी पाण्याखाली गेलेली आहे. आणि घराला चिटकून आता पाणी सध्या फक्त एक शंभर फूट अंतर आहे घरात पाणी जाय. ऊस गेलाय, कांदा गेलाय, सध्या जनावराला वैरणी सध्या काय नाही त्या. माझं नाव पांडुरंग बाप्पू देशमुख. माझी वस्ती आहे बंधाऱ्याच्या कडेला आणि शेती तीन साडेतीन एकर आहे, ते पूर्ण सगळे पाण्याखाली गेलेले, जनावरांची वैरणकाडी सगळी पाण्याखाली गेलेली आहे. आणि घराला चिटकून आता पाणी सध्या फक्त एक शंभर फूट अंतर आहे घरात पाणी जाय. आता झालेले नुकसान माझी होता होईल तेवढे प्रयत्न करून.
काय कोणकोणते पिकं पाण्याखाली गेले?
हा तेच की तेच हा पिकं गेली, ऊस गेलाय, कांदा गेलाय, मका आहे, कडवळ आहे आणि भाजीपाला इतर आहे.
कोणकोणते पिकं पाण्याखाली? जिल्हाधिकारी आले होते तर काय आश्वासन दिले?
तर सांगितलं, कांदा सांगितलं,
कलेक्टर आले होते तुमच्या इथं काल?
आले होते काल.
हा, काय म्हणले मग?
काय म्हणले, नुकसान भरपाई आम्ही देऊया म्हणले. तुमचं कुठं काय कुठं काय कोणाचं काय गेलंय सांगा. ऊस गेलाय, कांदा गेलाय, सध्या जनावरला वैरणी सध्या काय नाही त्या. आणि आम्ही सध्या सगळेजण मिळून आमच्या जवळ वीस वस्ती आहे आमची, देशमुख बंधू म्हणलं तर वीस वस्ती आहे आमची.
आता
आणि कालचे पेपरला पण आलेलं आहे, लोकमतला आहे. मी आता लोकमत आणलाय मोहोळवरून जाऊन.
बरं.
आता त्याच्यावर काय तर प्रयत्न करून तडजोड करून आम्हाला होता होईल तेवढा प्रयत्न करून भरपाई देण्यात यावी अशी आमची विनंती.